Prakash Ambedkar असं म्हणतात की म्हणजे महाविकास आघाडीमध्येच तिढा अजून कायम आहे, त्यामुळे त्यांचा तिढा सुटल्यानंतर मी बैठकीला उपस्थित राहील.
आमच्यामध्ये कोणताही तिढा नाही आहे, कुठेही अशा पद्धतीचा वाद नाही आहे. लवकरात लवकर वंचित जे अध्यक्ष आहेत माननीय बाळासाहेब बरोबर, आंबेडकर साहेबांबरोबर लवकरात लवकर जे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्याबरोबर बैठक होऊन, चर्चा होऊन योग्य तो निर्णय लवकरात लवकर आपल्यासमोर येईल.
देशमुख साहेब, आता प्रकाश आंबेडकर, एक मिनिट, प्रकाश आंबेडकर स्वतः सांगतात की जवळपास 15 जागांचा तिढा आहे.
हिंदी, हिंदी, हिंदी. सर, जिस तरीके से
असं आहे आमचं, आम्हाला माहिती आहे तिन्ही पक्षाचं कुठेही तिढा नाही, कुठेही वाद नाही आणि तिन्ही पक्षामध्ये अतिशय चांगला समन्वय आहे.
देशमुख साहेब, महाविकास आघाडीचे नेते दुपारी कुठे भेटणार आहेत, काही ठरलं आहे का?
देशमुख साहब, हिंदी में बताइए.
कारण की शरद पवार आणि उद्धवजी परत एकत्र भेटतील अशी एक सांगितलं जातं.
आज भेटतील ते, कुठे भेटतील लवकरात लवकर तुम्हाला सांगण्यात येईल.
सर, हिंदी में बताइए सर, सर, महाविकास आघाड़ी में
घटक दलों का बंटवारा सीटों का कहाँ पे अटका हुआ है, क्यों नहीं हो पा रहा है?
ऐसा है कि महाविकास आघाड़ी के जो घटक है, कांग्रेस, शिवसेना और राष्ट्रवादी, इन तीनों के नेताओं में चर्चा चालू है. कहां भी हमारा विवाद नहीं है और जल्द से जल्द हमारे आदरणीय शरद पवार साहब, उद्धव जी ठाकरे और कांग्रेस के नेता इकट्ठा बैठ के जल्द से जल्द जो फैसला हमने लिया है उसका ऐलान करेंगे. लेकिन उसके पूर्व जो वंचित के जो अध्यक्ष है बाला साहब जी आम्बेडकर, उनके साथ भी चर्चा होंगी और चर्चा हो कि हमारा प्रपोजल है, हमारा आग्रह है कि उन्होंने भी साथ में आना चाहिए और हमको पूरी उम्मीद है कि बाला साहब आम्बेडकर साहब की जो वंचित है वो भी महाविकास आघाड़ी के साथ में आएंगी. जल्द से जल्द चर्चा होकर उसके बारे में भी निर्णय होगा.